याला माहिती आहे का कप लागत असते तर लाईनवर कट पाईनला
ताना नाही, ताना सुद्धा कप पाहिजे.
नाही ह्याला कप कशी काय याला याला तानाला कप दिलं ते खाली निवटं कसं जाईन बुडात.
हो असं
हम्म
नवीन गाय चांगली
आपल्या एल टीला
त्याला येईल त्या काढत ना ना फोटो काढत मी चालू इथं.
तारा बघ चिटकलेली काय.
हा कप नसत नाना त्याला काय माहिती का, जे वरचं जे ताण आहे का त्यांनी जे वरी जे काम केलं का त्यांनी ते झंपरे मध्ये बांधलेल्या, पण त्या झंपरे काय झालंय वरी एक पाखरू बसलंय आणि ते पाखरू बसून काय झालं मग ती तार खेटली पोलला आणि ते योगा असा त्या टायमाला गाय होती वाटतं इथं ता तानापाशी.
मेलं मेलं की इथं पाखरू मेलं हे
हा आणि आपल्या गावात काय सवय लोकांना लाईट गेली की लगेच दोनच मिनिटात फोन लावते वापस.
पाखरू भाजून मेलं ना हे असं.
मग ते काय झालं पण तिथून तिथून दुसरी ट्रायल घेतली सबस्टेशन मधून.
तारा माऊली टेकले
मग त्या टायमाला मग काय झालं ते गाय ताणा असेल तर मग ते म्हणजे पहिल्या वेळेस गेली असेल पण दुसऱ्या वेळेस तिला फेकून दिलं बाजूला.
काय बाबा.
हा ते तुमचा फोन आता ते फोन चालू होते बघा.
ती तार खाली तार
ते का इकडे
नाही करू ते साहेबाला, नाही नाही साहेबाला बोललं ते लाईन नवीन नवीनच आहे ना. हा त्याच्यामध्ये ते नवीन असल्यामुळे ते त्यांना रिस्क आहे ती, त्याच्यामुळे काही अडचण नाही. साहेब म्हणले फोटो फोटो पाठव म्हणले माऊलीच्या नावाने.
तार एखादी टाकून ठेवा.
हा नाही कंप्लेंट कंप्लेंट करतो म्हणले साहेब, एकाला सांगतो म्हणले फोन लावून.
नाही ना ती खेटूनच बाबा ती एखादं पाखरू बिकरू बसलं का.
मावल्या ते जम्परिंग काय करतो तोडून टाक. ते बघायला लागणार आता कोण येतं साहेबाला माहीत असणार आहे काम कोणी केलं काय केलं काय.
आता घाल तुला
बस बस नाही नाही ते दाजी होतं पण त्या दाजीच्या वर एक दुसरा मोठा कुठे असतो ना, हे तेलगावचं दाजी म्हणून आहे, पण त्याच्यावर एक मोठा कुठं ज्याने मेन काम घेतलंय का आता. आधी हे काम कोणाकडे होतं, गीतेकडे होतं, गीतेने दिलं तर दुसऱ्या कोणाला तरी बीडच्या माणसाला,
का म्हणून आता सगळं हे केली ना
त्यांनी ते पोलचे खडे खाना म्हणून त्यांनी दिलं ते आंबाजोगाच्या गुद्दाराला.
हे पाखरू मेलं हे
हम्म बघू ते करतो साहेब नाना.
बघितलं ना
ए लय बोगस काम आहे, पडची नाही बाबा हलायले.
गंभीर त्या करावं
नाही नाही करतो तरी तुम्ही उद्या आलं काय आता मालगाव तरी आता मालगावला जा, मी ते फोटो काढून साहेबाला पाठवले आता.
हालायला लागले.
आहे का तरी पाठवले आता लाईनमॅनला त्यांना बोललोय. हम्म
हे तर काय माहिती केली का हम्म.
रपाळ होतं हे आता टोटल असं रपाळ होतं सगळं.
मावल्या ते जम्परिंग इकडे जम्परिंग आहे का ती खाली इकडे जशी कराशी इकडं ते कडपणा करा सांगितलं तुला मी, ती ती जम्परिंग ती पुढे लाईन नाही जाऊन द्यायची.
हं? हो
ते मध्ये काय रे
ही कट केली मग इकडे
अरे पण ते वरे जाणते तिला कशी वर वरीकडे छाटा देऊ.
कोणता हे काय तू वरच नाही का शेंडा आपला इकडं
काढ तिला काढ काढ सगळं काढ छाटा ते बाजूला काढ
रोज मागून काय करतोय?
काढ तू घे वरे आणि दाब इकडं दाब बस सोड राहून दे.
कम
त्याला सांगतो ना ते तिथं तशी कटली म्हणून ती.
हम्म, हम्म.
हा ये वरे गेल्या पुन्हा.